सो हॅलो एव्हरीवन, तर बघा आज अ, बारामतीमध्ये आलोय आणि इथं आहे कृतिका आणि इथं आहे कृतिकाची मम्मी. तर आमचं आज फायनली शूट झालेलं आहे आणि आता जाता जाता आम्ही जेवायला चाललोय इथे राजवाडा हॉटेलमध्ये. सो चला आपण आता जाऊया राजवाडा हॉटेलमध्ये. चला, कारण आता सर आम्हाला सोडून गेले तिकडे. सर गेलेत घरी फिश खायला आणि हा, <laughs> आणि आम्ही मस्तपैकी इथे पार्टीला आलोय.
लेडीज नाईट आउट करायला आलं.
बघा, हे आहे रा- राजवाडा पार्क. चला चला, बघा व्ह्यू. इथं आहे कोंबडा आणि इथं आहे स्पायडरमॅन. हा, थंडी वाजते. बसताय काय? <laughs> बघा, चक्कर येईल नाही तर. <laughs>
सावकाश.
चक्कर येईल नाही तर. त्या घोड्यावर बसता का? <laughs> थंडी वाजते. <laughs> मी पण बसते इकडे, थांबा. चला.
मम्मी आणि मुलगी पडताल.
चलो, बस का? कॉपीराईट येणार मला.
हा, कॉपीराईटचा धोका आहे.
चलो.
इथे बस थोडा वेळ राऊंड मार.
बघा, इथे कृतिका झोका खेळायला लागली आहे.
या तुम्ही पण बसा.
मज्जा वाटते का?
एक नंबर. बारामती मध्ये थंडी मध्ये झोका.
<laughs> थंडी वाजते ना?
मस्त थंडी.
इथं आहे स्लायडर.
सॉन्ग वरती कर, सॉन्ग वरती जोक जोक कर.
<laughs>
ते
खूप थंडी वाजते हा. तेच गाणं लागलं बघ, आपण रील बनवलेली. <laughs>
सगळ्यांनी जाऊन फटाफट इन्स्टावरती आमचे नवीन इन्स्टा रील्स बघा, लाईक, शेअर, कमेंट्स करा.
हो, रील बघा. इन्स्टाची I D. <laughs> आताच आम्ही ना ह्या गाण्यावर रील टाकली आहे. काय?
ते पण बोट मध्ये.
तू तू मेरी टांगेवाली, मैं तेरा टांगेवाला. नाही नाही, हे गाणं. आम्ही फायनली इथे बसलेलो आहोत जेवण करायला. कृतिका, कृतिकाची मम्मी अँड here मी. सांगा चला, काय काय कोण कोण खाणार आहे आज माझ्याकडनं पार्टी तुम्हाला?
जो पार्टी देईल तो मेन्यू डिसाईड करेल.
ओ, मी मग माझ्या आवडीचं खावं लागणार आहे.
चालेल. व्हेज मध्ये काही, व्हेज मध्ये
मी नॉनव्हेज खाणार आहे. <laughs>
तू नॉन व्हेज खा
काही.
मी नॉनव्हेज का?
बाळ, तू नॉन व्हेज खा, मी व्हेज खाता हूँ. आम्ही व्हेज खाते बेटा.
मी पुस्तक वाचते ना.
ओ अच्छा, ओके.
मी ऑलरेडी व्हेजिटेरियन आहे.
ती ऑलरेडी तो घे तुला.
मग मी पण व्हेजच घेऊ का?
नाही ना, आजचे दिवस घे ग बाळा, किती दिवस झाले भेटत पण का
हा ना,
हा, खावा खावा.
नाही नाही व्हेज घेऊ का मी?
का का काय नको नको, नॉनव्हेज घे.
नाही नाही, नॉनव्हेज घ्या.
आणि तुला घरी गेल्याच्या नंतर तिकडं आता बारा दिवस खायचे नाही ना.
Don't worry, आम्ही व्हेज शेअर करू तुम्हाला, don't worry.
आणि नॉनव्हेज असल्यावर मला व्हेज नाही चालत.
हा, का
चला चला,
चला आता ऑर्डर करूयात आपण.
का का
तर फायनली खूप वेट केल्यानंतर आमचा एक मसाला पापड इथे आलेला आहे, तो पण खूप छोटा आहे. <laughs> तर चला, छोट्या छोट्या लोकांसाठी छोटा छोटा पापड आलेला आहे.
छोटे छोटे लोकांसाठी छोटे छोटे पापड.
सो चला घ्या, कसा आहे बघा टेस्ट. माझ्याकडनं पार्टी म्हणून माझ्याकडनं फर्स्ट बाय.
thank you thank you.
आणि हा
आता मी करणार.
थंड आहे बेटा, थंड आहे बेटा.
हा आहे माझ्या मम्माला bye.
तुझी मम्मा इथे लाड
हम्म
Thank you.
We wrap up our song today. त्याच्यामध्ये आम्हीच पार्टी करतोय, सक्सेस पार्टी आम्हीच करतोय पहिलं.
माझ्या लाडकी.
First song हे जरा लॉन्च होणार आहे आमचा आता
फर्स्ट सॉन्ग, येस.
हो हो, म्हणजे
जसं प्री वेडिंग करतात तसं आम्ही प्री सक्सेस पार्टी करतोय युट्यूब फॅमिलीसाठी.
नवीन हिरोईन. आणि घ्या आमच्याकडनं तुम्हाला छोटासा बाईट.
लेकरांनो.
एव्हरीबडी लोकांनो
हा,
Hi everybody, how do you do? Sorry, आम्ही कोणाला हे कर मस्करी नाही उडवत आहे, बट आम्हाला
कॉमेडी करतोय,
आमचे राधाताई, आमचे
आम्हाला आवडतो तो डायलॉग.
कॉमेडी करतोय आम्ही, जस्ट एक फन म्हणून.
पण
राधाताई आमचे.
हा दादा ताई. सो एक ऑर्डर आलेला आहे बघा, कोणाचा काय माहिती, सोबतच आलाय. आता हे खायचं का हे खायचं?
तुम्ही हे खाणार आहे?
नाही हे खायचं, हे खायचं.
वेट करू शकता?
काय करू?
वेट करू शकता?
हा हा असं काहीच नाही,
नाही, चिकन समोर बघून नाही ना?
असं काय नाही. हे बघा, ही आहे व्हेज प्लेट आणि इथं आहे माझं नॉन व्हेज.
नो गाईस, रिया खोटे बोलते. रियाचा आहे नॉनव्हेज आणि मम्माचा आहे व्हेज आणि मला ह्या लोकांनी फक्त मसाला पापड दिले.
काय खोटं बोलले? पापड दिलाय कारण की
मला नाही देतात ते जेवायला.
Don't tell lie.
<laughs> don't tell lie.
खरंच नाही, खरंच नाही.
नाही, ह्या दोघांमध्ये एकच आहे आणि हे पण खाणार आहे आता ती.
प्युअर व्हेजिटेरियन खाणार आहे, नॉन व्हेज
मी मिक्स करणार आहे पनीर मध्ये थोडासा. चला फ्रेंड्स, या तुम्ही पण सगळे, मस्त आमची पार्टी कंपनी द्या आम्हाला.
खाऊन घे, खाऊ मारायला. एन्जॉय.
बाय बाय, आम्ही आता खाऊन घेतो. सो फ्रेंड्स, फायनली आमचं जेवण झालेलं आहे आणि इथे दूर कशाचं येतं माहितीये काय? बघा, आम्ही इथे शेकोटी करतोय, मस्त पैकी शेकोटी करतोय आम्ही.
शेकोटी.
थंडी वाजते आणि आता हात धुतला ना, इतकं थंड पाणी होतं. मग आता बरं वाटतंय जरा.
मला प्रसाद.
बसायचं का ह्याच्यावर?
मला वाटलं आलं काय.
थंड नाही नाही.
सो चला आता आपण निघूयात. इथे एक आहे, इथे एक आहे.
आग लागलेली आहे.
चला आता बिल भरूया आपण आणि निघूया. आज तिथंच थांबू वाटायला लागले ना.
हा ना.
मी आल्या.
हा, या या.
तर बघा मम्मा आणि कृतिका चालली आहे हैदराबादला. मॉर्निंग सकाळचे साडेसात वाजले, सव्वा सात झाले.
नाही, सव्वा सात, साडेसहाला आम्ही निघालो.
चार बजे
निघाली बस.
निघाली बस.
Bye, C you, लवकर भेटूया.
bye bye, लवकर या परत.
नऊ बजे.
येस, तुम्ही आता
क्या ध्यान से बैगन का ऊपर थैली रखी थी रे.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन फोकस करो.
हाँ, वो ध्यान से ला रहा. क्या नहीं है भाई?
सुपरफास्ट.
बाय.
Bye bye.
आता काय आता बात बघितलं.
चला गेले आता हे आर्टिस्ट लोक गेले.
ठीक है, उनके बाद दस सामान के जाओ, देखो ध्यान फोन लगा मेरे को.
Bye bye.
म्हणलं कुठे गेली काय माहिती, चल.
<laughs>